DMER Bharti document verification DV कधी होते? प्रोव्हिजनल रिझल्टनंतर DV किती दिवसांनी होतो? DV किती दिवस चालतो? हे सर्व जास्तीत जास्त उमेदवारांना लागणारे प्रश्न आहेत. खाली एकदम स्पष्ट आणि सरळ उत्तर देतो. 1. प्रोव्हिजनल रिझल्ट लागल्यानंतर DV कधी सुरू होतो? DMERच्या मागील भरतींच्या 2018, 2021, 2023 टाइमलाईनवरून असे दिसते. प्रोव्हिजनल रिझल्टनंतर साधारण 10 ते 20 दिवसांनी DV सुरू होतो. DMERला category wise, post wise DV schedule तयार करायला वेळ लागतो. जिल्ह्यानुसार DV committee तयार केली जाते. Roster and vacancy map final केला जातो. म्हणून 10 ते 20 दिवस हा सर्वात ॲक्युरेट अंदाज आहे. दुसरे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किती दिवस चालते हे पोस्ट वाईज ॲप्लिकंट्स किती आहेत यावर अवलंबून असते. DMERच्या मागील भरतीनुसार साधारण 7 ते 20 दिवस DV चालतो. छोट्या पोस्टसाठी 5 ते 7 दिवस. मोठ्या post, pharmacist, staff nurse, laboratory, X-ray, ophthalmic साठी 10 ते 20 दिवस. काही जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 बॅचेसमध्ये DV घेतले जातात. DMER DV मल्टीलोकेशनमध्ये होत असल्यामुळे पूर्ण प्रक्रिया 2 ते 3 आठवडे चालू राहते. 3. DV schedule कसा असतो? DMERचा पॅटर्न. DMER साधारण हे टप्पे फॉलो करते. प्रोव्हिजनल रिझल्ट जाहीर. DV list upload होते, ज्यात roll number plus DV date दिलेली असते. DV सुरू. DV नंतर फायनल मेरिट लिस्ट, नंतर पोस्टिंग लिस्ट बा अपॉइंटमेंट ऑर्डर. 4. DVमध्ये काय तपासले जाते? DMER DV खूप कठोर असतो. सर्वात जास्त रिजेक्शन याच टप्प्यात होते. तपासले जाणारे डॉक्युमेंट्स: वैयक्तिक बा ओळखपत्र, आधार, पॅन, वोटर ID, शैक्षणिक दस्तऐवज, 10वी मार्कशीट, DOB proof, 12वी मार्कशीट, डिग्री बा diploma, certificate, course completion, internship जिथे ॲप्लिकेबल, कास्ट डॉक्युमेंट्स, जात प्रमाणपत्र, जात वर्गीकरण, validity, non creamy layer NCL, EWS प्रमाणपत्र व्हॅलिडिटीसह, other domicile, employment exchange registration जिथे मागितलेले असेल, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट काही पोस्टसाठी, signature plus photos, application form plus hall ticket plus score card. DMER मिसमॅचमध्ये थेट रिजेक्ट करू शकतो. 5. DV नंतर फायनल रिझल्ट कधी? DMERचा साधारण पॅटर्न.
DV संपल्यानंतर 7 ते 15 दिवसांनी फायनल मेरिट लिस्ट लागते. 6. एकूण प्रक्रिया किती दिवस? Provisional result, DV, final merit list. एकूण साधारण 25 ते 40 दिवस.